ते जे पुढचे 5 मिनटं होते ना, अक्षरशः माझे हात असे थरथरत होते. आणि या दोन अभी ट्राई तो करके देख ली, अभी आप कलर बताओ, उसमें है कलर. दोन साड्या घेतल्या आणि दोन सेलमध्ये दोनच साड्यांवर ऑफर होती म्हणून दोन घ्याव्या लागल्या. खूप सारी ना आवराआवर करायची आहे. असो, good morning and welcome back to my channel. I hope तुमची दिवाळी एकदम मस्त गेली असेल. आमची पण खूप मस्त गेली. आणि काय असतं ना, दिवाळीचा दिवस झाला की दुसऱ्या दिवशी आळस म्हणा, थकवा म्हणा इतका जास्त असतो की सकाळची तर सुरुवातच उशिरा होते, कारण झोप झालेली नसते आधीचे दिवस. मग आपण जरा निवांत पडून राहतो, जास्त वेळ उशिरा उठतो आणि असं वाटतं की आज काहीच काम करायला नको. पण कसं आहे, दिवाळी अजून संपलेली नाही आहे, आज पण दीपावली पाडवा आहे. तर पाडवा सेलिब्रेशनमध्ये खूप काही असं नसतं, पण तरीसुद्धा दिवाळी असते 5 दिवसांची. तर घरात ना असं हे जे पडतंय, फुलं दिसतायत किंवा आणखी इकडे तिकडे असं थोडं थोडं आहे जे आवरायचं आहे. पण म्हटलं असो, आज थोडासा आपण निवांत आणि आरामच करूया. आणि आज कसं स्वयंपाकाचं पण खूप जास्त टेन्शन नाही आहे. तरी मी काल खूप कमी बनवलं होतं, पण त्यातलंही राईस, कढी, पुरणपोळी जी मी आज पण म्हणजे ताजी बनवणार आहे. तर फक्त मला आता चपात्या आणि भाजी पण आहे. आता भाजीचे पराठे करायचे की तीच भाजी खायची, खूप कन्फ्युजन आहे. पण असो, आत्ता आम्ही तयार होऊन ना जे दिवाळीमध्ये शक्य झालं नाही ते आता दिवाळीनंतर करतोय. म्हणजे काय, तर रियांशसाठी कपडे घ्यायला चाललोय. आत्ता तो तयार झालाय, फटाके संपल्याशिवाय काही तो तयार झाला नव्हता. फटाके संपले नाही आहेत अजून, पण तरीही. तर आता जवळच कपडे घ्यायला जायचं आहे आणि तिथूनच आणखी पण एक दुसरं काम आहे ते पण करून घेतो. आणि आता कसं, आता दिवाळी झालं की आपण कसं फराळाची प्लेट घ्यायचो, त्यामध्ये सगळं असायचं. पण आमच्या इथे असं काही नाही आहे. इवन मी पण नाही खाल्लं. काल रात्री फटाके फोडून आल्यानंतर ना खूप भूक लागली होती, तर देवाजवळची जी प्लेट होती ना फराळाची, ती मी अख्खी खाल्ली, फक्त अनारसा सोडून. पण असं पहिल्यासारखं नाहीच होत नाही. तर घरातले सगळे ना ॲक्च्युली असं फराळाचाच ब्रेकफास्ट व्हायचा, तोच नाश्ता असायचा, पण असं काहीच नाही होत. येऊन जाऊन ती चकली खाल्ल्या जाते बस. असो, चला, आज दीपावली पाडवा आहे. दीपावली पाडव्याच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मस्त काहीतरी गिफ्ट मिळालं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय मिळालं. मला एरवी काही मिळत नाही, पण मी यावेळी मागून घेणार आहे आणि खूप असं मागावं लागलं नाही, मी आधीच सांगितलं होतं, कारण यावेळी दिवाळीची शॉपिंग आहे ना, 1 रुपयाही खर्च आला नाही आहे माझा अश्विनला. सगळं माझ्यासाठी जे मी घेतलं ना ते मी माझं स्वतःचं केलं. म्हणून म्हटलं की आजच्या दिवशी मस्तपैकी लुटायचं आहे आणि बघूया किती मिळतं, काय मिळतं किंवा आणखी काही आहे का, हे तुम्हाला संध्याकाळीच कळेल. सो चला आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. अरे इधर है.
कधी कधी ना खरंच झुडिओमध्ये खूप छान कलेक्शन असतं, एकदम गच्च भरलेलं आणि सगळंच आवडणारं. तसंच आज होतं, एकदम मस्त कलेक्शन आहे लहान मुलांचा स्पेशली. हाँ आया है रियांश, ऊपर कर टी शर्ट, ऊपर कर, देखने दे कितना आया है. हाँ आई तो है, आई है ना वो वाली,
वो वाली भी आई है पर वो थोड़ी सी ऐसी
ये वाली, ये वाली कौन सी है फिर? 9 to 8 है, सॉरी 8 9 to 10 है. हाँ तो आई है वो बराबर. नहीं ना, निकाल दे. छोटी पड़त है का? है ना, छोटी है ना?
छोटी पडत आहे.
छोटी पड़ रही है. यही ट्राई करके देख रियांश वापस. वर कर टी शर्ट थोड़ा सा, ढीली तो नहीं है ना? टाइट होते का बघ आणखी. कंफर्टेबल है पक्का? अभी ट्राई तो करके देख ली, अभी आप कलर बताओ, उसमें है कलर.
जो पसंद आया तो दोनों ले लो, अभी हम लेते नहीं हैं.
दोनों नहीं लेंगे यार.
हाँ, एक ही पैटर्न का दो नहीं लेंगे.
त्यांची शॉपिंग तशीही लवकर होते, वेळ आपल्याला लागतो. आता मी हे ट्राय करून बघितलं टॉप आणि जीन्स, खरं तर मस्त दिसत होतं. तुम्हाला कसं दिसतंय व्हिडिओमध्ये मला नक्की सांगा. पण आपल्याला सवय नसते ना, थोडं कम्फर्टेबल वाटत नव्हतं म्हणून मी ते टॉप नाही घेतलं. पण ते टॉप ना ॲज अ ब्लाऊज म्हणून पण मी यूज करू शकले असते, पण जर घरी आणून नाही आवडलं असतं तर मग ते पडून राहिलं असतं, म्हणून नाही घेतलं. पण काय काय घेतलं हे मी तुम्हाला दाखवते. तर घरी आल्यानंतर परत रियांश फटाके फोडायला सुरुवात केली आणि मलाही वाटलं की चला मी पण त्याच्यासोबत मस्त थोडंसं एन्जॉय करते. तर फायनली दिवाळीनंतर आमची शॉपिंग झाली, आमची नाही रियांशची. पण आता रियांशची शॉपिंग झालीच होती, मुलांचं काम लवकर होऊन जातं. पटापट ट्राय करून बघितले आणि <coughs> एकदम मस्त मिळाले. खूप मस्त कलेक्शन आहे सध्या झुडिओमध्ये. आम्ही तरी लेट गेलो, काय माहिती याच्या आधी आणखी चांगलं असेल. खूप मस्त मिळाले, म्हणजे कॉस्टली नाही म्हणणार, पण मीडियम रेंजमधले आहेत. खूप स्वस्तही नाही आहे आणि खूप महागही नाही आहे. झुडिओमध्ये तशी खूप महाग कपडे नसतातच मोस्टली. तर रियांशचं झाल्यानंतर अश्विन मला बोलले की तुला पण काही पाहिजे असेल तर तू घेऊन घे. तसंही मला आज दिवाळी पाडवा आहे तर मी मागणारच आहे, पण म्हटलं आता म्हटलंच आहे तर हा चान्स अजिबात सोडायचा नाही, म्हणून मी पण हात मारूनच घेतला. आता सगळ्यात आधी तुम्हाला रियांशची शॉपिंग दाखवते.
मस्त असे एकदम छान आणि त्याला इतके मस्त दिसत होते ना असे शर्ट्स घेतले आहेत. तर हा एक शर्ट आता घातल्यानंतर तो आणखी जास्त उठून दिसेल. यामधला ॲक्च्युली मला वाटत होतं की पिंक कलर जो त्यांनी घालून बघितला होता ना तो घ्यावा, पण त्याच्यापेक्षाही हा एकदम सुंदर दिसत होता आणि तो कसा फेअर आहे ना त्याच्यावर एकदम मस्त उठून दिसत होता. तर हा एक शर्ट हा आहे 600 रुपयाचा. <clears throat> हे बघा मस्त क्वालिटी आहे एकदम. आणि घातल्यानंतर ना रियांश कसा असा थोडासा सडपातळ आहे ना, पण शर्ट घातल्यानंतर एकदम व्यवस्थित दिसत होता, खूप स्मार्ट दिसत होता. तर हे 600 रुपयाचं शर्ट आहे आणि मला वर्थ वाटतं, म्हणजे मॉलमध्ये वगैरे गेलं ना तर हेच शर्ट 1500 रुपयाचं मिळेल. 1500 रुपये, येस 1500 रुपयाचं. आणि हे दुसरं शर्ट आहे एक, याची प्राईज आहे 499 आणि हे पण मस्त आहे, म्हणजे क्वालिटी पण मस्त आहे आणि त्यांनी घातल्यानंतर ना खूप छान दिसत होतं. हे असं थोडंसं फंकी टाईप म्हणता येईल, पण छान वाटेल. याच्या हाफ स्लीव्ज आहे आणि याच्या फुल स्लीव्ज आहे, दोन्हीही शर्ट टाईपमध्येच घेतले. आणि एक जीन्स घेतला. तर जीन्ससाठीच मी कितीतरी दिवसापासून त्याला म्हणत होती, कारण तो एकच जीन्स घालतो, बाकीचे जे जीन्स आहेत मुलांचं तसंही ना कपडे लहान होऊन जातात लवकर. टी शर्ट्स घेणं चालू असतं, पण काय माहिती जीन्स घ्यायला तो नकोच म्हणतो. त्याचे ते रेग्युलरवाले पॅन्ट्स आहेत, लोअर आहेत, त्याच्यामध्ये इतका कम्फर्टेबल आहे तो की जीन्स म्हटलं की त्याला घ्यायचीच इच्छा होत नाही. फायनली आज तो तयार झाला. आणि खरं तर ना आज यायचं कारण म्हणजे आज कोणी त्याचे मित्र नाही आहेत. दिवाळीसाठी बरेच जण गावाला गेले आहेत कालच्या दिवसानंतर, आणि काही होते ते फिरायला गेले. काही जणांचं जे गुजराती आहे त्यांचं नवीन वर्ष आहे तर ते मंदिरात वगैरे जाणं चालू आहे, त्यामुळे हा एकटा पडला होता. मग याच्याकडे काही ऑप्शन नव्हतं, म्हटलं की चला आज आपण घ्यायला जाऊया. तर हा एक जीन्स घेतला आणि जीन्स पण काही खूप असा महाग नाही आहे, 800 रुपयाचा जीन्स आहे, म्हणजे 800, 600, 500 तर असे याचे कपडे झाले. आणि मी वन पीस वगैरे काही बघितला नाही, मी ना जीन्सच्या सेक्शनमध्येच गेले होते, तिथेच मी ट्राय केलं. आणि आता ही जी पहिले नाही का चालायची बेल बॉटम टाईप, तशा टाईपचा मला एक मस्त एकदम कम्फर्टेबल हा जीन्स बसला. आणि खूप दिवस झाले म्हटलं असं आपण घेतलं पण नाही आहे. हा जो असतो ना खाली बेल बॉटम टाईप, तशा टाईपचा, तर मी हा एक घेतला आणि छान दिसत होता. फिटिंग पण मस्त आहे आणि खूपच स्वस्त आहे. कापडनुसार किंवा जशी त्याची फिटिंग आहे त्याच्यानुसार मला एकदम कम्फर्टेबल वाटला, कारण नाही तर ना जीन्स खूप कचकचतात. आणि 28 साईज मला लागली आहे, तशी तर 32 लागते, पण 30 ट्राय करून बघितलं तर तो मला थोडासा ढिला होत होता. मग म्हटलं चला 28 ट्राय करून बघूया. तसं मी बोलली होती मागच्या वेळी की मला असं वाटतं की थोडीशी मी बारीक झाली आहे, वेट कमी झालं नाही आहे, पण कसा काय मला 28 बसला मलाच माहिती नाही, पण एकदम परफेक्ट बसला. असो झाली असेल, म्हणजे मला असं ऑब्झर्व केल्यानंतर असं वाटतंय की हां थोडासा फरक पडलाय, I don't know. त्यातल्या त्यात मला 28 साईज पण बसला, तर मी असं म्हणेल की येस झाली आहे थोडीशी. जीन्स फक्त 800 रुपयाला मिळाला, मस्त क्वालिटी आहे.
आता कपडे घेण्यासाठी किती नाही म्हटलं तरी उशीर लागतोच, तर उशीर लागलाच होता. घरी आले, पटकन जेवण बनवलं. जेवणात फक्त चपाती आणि भाताला तडका द्यायचा होता आणि एक गरमागरम पोळी बनवली, पुरणपोळी. असो, आता जेवल्यानंतर अजून असं वाटतंय की थोडासा आराम करावा. डोळे ना असे भरून आले आहेत, भरून म्हणजे असे जड झाले आहेत डोळे. असं वाटतंय की चला आता सगळं आवरलेलं आहे, थोडासा आराम करते आणि संध्याकाळी दिवाळी पाडव्याचा आहे ते त्याला खूप काही वेळ लागत नाही. पूजा तर आहेच, पण पूजा म्हणजे कालची जी पूजा केली आहे ती आता आहे, विचारते की म्हणजे संध्याकाळी उचलायची की आज राहू द्यायची. मी माझं नेहमीचं कन्फ्युजन आहे की ठेवायची असते की उचलायची असते. असो, तर आता हे सगळं ट्राय केल्यानंतर तुम्हाला मी दाखवेलच. आणि चला आता थोडासा आराम करते आणि डायरेक्ट संध्याकाळी मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. <laughs> रियांश, रियांश, अच्छा तू येत नाही आहे का बाहेर? तर हे वॉशिंग मशीनसाठी कवर मागवलं आणि स्टँड घेतलं होतं ना तेव्हाच आम्हाला कवर पण पाहिजे होतं, पण ऑनलाईन ऑर्डर केलं की थोडंसं लेट येतं आणि ते जे दादा आले होते त्यांच्याकडे कवर काही अवेलेबल नव्हतं. आता मशीनचा जसा कलर आहे तसाच कलरचा आम्हाला कवर हवं होतं आणि एक्झॅक्टली त्याच कलरचं मिळालं, कारण कलर आपण एवढा शोधून घेतो, आपल्याला जो कलर हवा असतो तो तसा दिसला पण पाहिजे ना, म्हणून सेम टू सेम कलर घेतला आहे. आणि म्हटलं चला कपडे पण लावायचेच होते तर कपडे पण मशीनमध्ये धुवून घेते. आणि येस, काम थोडंसं सोपं झालं आहे. पहिले कसं पाणी चेंज करा 2 वेळा, त्यानंतर ते ड्रायरमध्ये टाका, पाणी कधी कधी ना नळ चालू राहायचा, हे सगळं आत्ता होणार नाही. म्हणजे खरंच कामही सोपं झालं आहे आणि बरोबर वेळेवर कपडे वाळत घालता येतात. चला आता दिवाळी पाडव्याचं ऑप्शन करायचं आहे. आणि काय माहिती का, पण मला हा दीपावली पाडवा ना खूप आवडतो. गिफ्ट मिळतं म्हणून नाही, तसाच मला छान वाटतं. आणि हा आपल्या नवरा बायकोच्या नात्याची एक नवीन सुरुवातीची जिव्हाळ्याची आठवण करून देणारा दिवस आहे. आता आपण हा का साजरा करतो हे बऱ्याच जणांना माहिती नसेल म्हणून मी सांगते, बऱ्याच जणांना माहिती असेल. या दिवशी राजा विक्रमादित्याने ना नवीन वर्षाची सुरुवात केली होती असं सांगितलं आहे. आणि काही ठिकाणी याला बलिप्रतिपदा असंही म्हणतात. भगवान विष्णूने बळीराजाला सुतळ लोकात स्थान दिलं होतं आणि त्याला प्रत्येक वर्षी पृथ्वीवर भेट देण्याची परवानगी दिली, म्हणून हाही दिवस बळीप्रतिपदेचा सण म्हणून साजरा करतो. पण आपण आपल्या घरात मात्र या दिवसाला एक वेगळीच ऊर्जा असते. हा दिवस म्हणजे नवऱ्या बायकोंच्या नात्यांचा दिवस. या दिवशी बायका आपल्या नवऱ्याला औक्षण करतात, त्यांच्या कपाळावर कुंकू तिलक लावतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. तर नवरे आपल्या वाईफला काहीतरी भेटवस्तू देतात. आता ती खूप मोठी असली पाहिजे असं नाही आहे, पण आपल्या अपेक्षा असतात, कधी आपल्याला आपोआप मिळतं तर कधी मागून घ्यावं लागतं. मी खरंच सांगते, आपोआप मला कधीच मिळत नाही, पण असं नाही आहे की मी देत नाही म्हणत नाही, मला ते नेहमी मागावं लागतं. तुला काय हवं आहे तू सांग, तुला ते मिळून जाईल, बस एवढं असतं. म्हणून प्रत्येक वर्षी मी स्वतः मागते आणि मोस्टली जे पाहिजे असतं ते मिळून जातं. हे सण आहे ना खरंच आपल्या नात्यातला रिफ्रेश बटन असतं. या दिवशी खरंच आपल्या नात्यातलं प्रेम, सन्मान आपण हे सगळं काही ना एकमेकांसाठी फील करत असतो. म्हणून हे सगळे सण मस्त आनंदाने साजरे करायचे. आता हा जो ड्रेस आहे ना तो मी मागे तुमच्याशी शेअर केला होता आणि खूपच मस्त आहे. मला थोडासा ढिला झाला आहे आणि लॉंग पण झाला आहे, पण तो खूप सुंदर दिसतो. त्याच्यावरची डिझाईन, एम्ब्रॉयडरी, प्रिंट, ओढणी सगळंच A1 आहे. परत एकदा मी टॅग करते जर तुम्हाला हवा असेल तर. ऑक्शन झाल्यानंतर आम्ही तिघंही बाहेर पडलो. पाडव्याचं गिफ्ट काय मिळालं हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. त्यानंतर थोडासा वॉकच म्हणा, वॉक केला आणि रियांशला ॲक्च्युली समोसा खायचा होता. तो खेळत होता, त्याला तसंच घेऊन आले. ॲक्च्युली त्याच्या हात ना फटाक्यांचे होते, वॉश केले, पण ठीक आहे म्हटलं मी त्याला भरवते आणि मी पण स्वतः खाते. त्यानंतर दत्त मंदिर रोडवरच होतो, म्हटलं चला दर्शन घेऊया. आणि छान डेकोरेशन झालं होतं इथे, सुंदर अशी रांगोळी, मस्त असं डेकोरेशन आणि गर्दी काही अशी जास्त नव्हती. खूप मस्त दर्शन झालं आणि छान वाटतं. काय माहिती का, आपण म्हणतो की आपल्या घरातच देव आहे, मंदिरात जायची काय गरज आहे, पण मंदिरात गेल्यानंतरचे जे वातावरण असतं ना ती एक वेगळी फिलिंग असते. छान थोड्या वेळ तिथे बसलो, एकदम शांतता वाटते मनाला ना, खरंच खूप स्थिरता वाटते मंदिरात गेल्यानंतर. एवढा छान दिवसही होता. आता दिवाळीच्या दिवशी तर मंदिरात वगैरे जाणं होत नाही, मला आठवतही नाही मी कधी गेली असेल, पण मस्त दिवाळी पाडवा होता, या निमित्ताने बाहेर पडलो आणि छान असं दर्शनही झालं. त्या रोडवर नेहमी ट्रॅफिक असतं, तो रोड एकदम खाली आहे आणि म्हणूनच ना सोसायटीमध्ये फटाके न फोडता असे रस्त्यावर पण फटाके फोडत होते काही जण. आणि काही वेळ तर छान असे फटाके दिसत होतात, तर रियांश तिथे उभाही राहत होता. किती वेळ त्याच्यासाठी आम्हाला उभं राहावं लागलं, कारण तो एन्जॉय करत होता. फटाके फोडणं तर त्याला आवडतंच, पण ते बघायलाही तेवढंच आवडत होतं. मग काय, घरी आल्यानंतर त्याच्याकडूनही राहवलं नाही, मग म्हटलं चल मी पण तुझ्यासोबत जॉईन होते, तर मस्त आम्ही परत एन्जॉय केलं.
आता दिवाळीच्या कितीतरी आधीपासून आपली ना तयारी चालू असते, हे कर ते कर, आणि दिवाळीचा दिवस पण कसा जातो माहिती पडत नाही, पण शेवट आहे ना तो खूप गोड असतो. म्हणजे दिवाळी झाली की आपण निवांत असतो, हुश असं केलेलं असतं. पण आज दिवाळी पाडवा म्हणजे नवऱ्या बायकोंच्या नात्याचा सण, उद्या भाऊबीज, बहीण आणि भावांच्या नात्यांचा सण, त्यानंतर बरेच जण माहेरी जातात, तो एक गोड आनंद किंवा गोडवा, अशा मस्त आठवणी असतात या सगळ्या. आता मी माहेरी जात नाही, का जात नाही वगैरे त्याच्या मागचं काही रिझन नाही आहे. पहिल्यापासनं खूप कमी गेली आहे, आता यावर्षीही नाही जाणं होत. सो आता काय झालं ना, म्हणजे ऑक्शन केलं, त्यानंतर आम्ही बाहेर पडलो, लेटच झालं होतं. मग रियांशलाही सोबत घेतलं आणि छान वॉक करत करत असं फिरत फिरत मस्त आलो. दर्शन घेतलं, मंदिरात गेलो होतो, त्यानंतर थोडंसं खाल्लं पण. आणि येता येता माझ्यासोबत ना खूप मोठा इन्सिडंट होता होता वाचले मी अक्षरशः, म्हणजे खरंच देवाने वाचवलं असं म्हणेल. काय झालं, आता मी हा ड्रेस घातला होता आणि एवढी काही गर्दी नव्हती रस्त्यावर, छान असं मस्त मजेत मी येत होती, मी पुढे होती, अश्विन आणि रियांश मागे होते. तर झालं कसं, एक ना तिथे पानपट्टी आहे, तर त्या पानपट्टीवर ऑलमोस्ट नेहमीच गर्दी असते, तिथे त्या मुलं आणि त्या गाड्या वगैरे असतातच. तर आजही तसंच तिथे सगळे मुलं होते आणि मी मस्त आपल्याच याच्यामध्ये चालत होते समोर. आणि चालता चालता जसं की हा सुतळी बम लागला असेल आणि मोठा होता, जो मोठा असतो ना एवढा मोठा सुतळी बम होता खरंच, म्हणजे असं अक्षरशः मी हात ठेवला, मला इतकी धडधड चालू झाली होती. असा सुतळी बम इथे होता आणि मी मस्त मजा चालत होते आणि मी जस्ट असा क्रॉस केला आणि तेव्हा मला दिसला तो की तिथे सुतळी बम, म्हणजे हा सुतळी बम आहे, हा एक माझा पाय आणि हा दुसरा पाय. पटकन मी अशी उडी मारली आणि इथे नाही जात, एक सेकंदाचा डिफरन्स होता आणि तो बम फुटला. म्हणजे इतकी धडधड झाली होती मला तेव्हा आणि तिथे इतकी ओरडाओरड चालू होती ना, काहीच लक्षात आलं नाही. अश्विन रियांश मागे होते दोघंजण, पण त्यांनाही काही कळलं नाही. कारण होतं सुनसान रस्ता, सुनसान म्हणजे खूप गर्दी नव्हती आणि त्यामुळे फटाके फोडणं चालू होते रस्त्यावर, जसं मी नंतर एका व्हिडिओमध्ये याच क्लिपमध्ये दाखवलं. तर तिथे गर्दी असते नेहमीच, आरडाओरड सुरू असते, त्यामुळे आम्ही बिंदास होतो की इथे नेहमीच असतं हे. आणि असं काहीसं झालं, म्हणजे हा ड्रेस मी घातला होता, हे का सांगण्याचं कारण म्हणजे हा रेयॉन मटेरियल आहे, ह्यानी जर आग पकडली असती तर मग काही खरं नसतं. म्हणजे अक्षरशः तो अशा दोन पायांच्या मध्ये तो बम फुटला असता आणि मलाच आता म्हणजे इमॅजिन नाही करू शकत मी की काय झालं असतं. मला हीच भीती वाटते की हे रेयॉन मटेरियल आहे, पॅन्ट पण रेयॉन आहे, कॉटन अजिबात नाही आहे, जर याने आग पकडली असती तर काय झालं असतं. म्हणूनच ना आज खरंच खूप वाचले, देवानी वाचवलं. बरं झालं की म्हणजे ऐन वेळेवर मला तो दिसला, म्हणजे लास्ट मोमेंटला फक्त एका सेकंदाचा डिफरन्स असेल मी क्रॉस करणे आणि तो बंब फुटणे. असो, सांगण्याचं कारण म्हणजे रस्त्यावर चालताना जरा लक्षपूर्वक चाला. ते जे पुढचे 5 मिनटं होते ना, अक्षरशः माझे हात असे थरथरत होते आणि या दोघांनाही कसं कळलं नाही काय माहिती, पण ठीक आहे, चांगलं झालं, देवानी वाचवलं. आणि पाडव्याचं सांगायचं झालं तर पाडव्याचं गिफ्ट मागून मिळालं किंवा असं मी म्हणणार नाही, कारण ऑलरेडीच डिसाईड होतं. मी आधीच सांगितलं होतं की मला यावेळी हे हे पाहिजे. आणि पुरुषांचं असं असतं ॲक्च्युली, हा दिवाळी पाडवा हा सण असा आहे की नवऱ्या बायकोच्या नात्यांचा सण आहे. जे गिफ्ट मिळालं, छोटं मोठं, सोन्याचं चांदीचं, चॉकलेटचा बॉक्स असू देत किंवा फूल असू देत, ते आपण आनंदाने स्वीकारतो. पण तरी ना कुठे ना कुठे एक अपेक्षा असते, खोटं नाही सांगत. तर मी तर आधीच सांगितलं होतं ना, अश्विनने बिलकुल नाही न म्हणता माझ्या हाती असे, हाती तर नाही, ऑनलाईनच ट्रान्सफर होणार आहे. मी जेवढे मागितले तेवढे <laughs> मिळणार आहेत. तर असा होता आजचा पाडवा. आणि येता येताना आम्हाला एका ठिकाणी सेल दिसला लागलेला साड्यांचा. तर अश्विन म्हणाले की तुला घ्यायची असतील तर घे. तर मी ना माझ्यासाठी तर नाही घेतले, पण सेलमधल्या साड्या होत्या, ठीक आहेत, म्हणजे खूप अशा चांगल्या पण नाही आणि खूप अशा खराब पण नाही. तर अशा मी 2 साड्या घेतल्या आणि 2 सेलमध्ये 2च साड्यांवर ऑफर होती म्हणून 2 घ्याव्या लागल्या. तर ही एक, याचा कलर खूप छान आहे आणि याचं काय म्हणतात त्याला, काठ आणि डिझाईन छान आहे, दोन्ही साड्या छान आहे. तर एक मी मावशींसाठी घेतली, ज्या मेड येतात ना माझ्याकडे त्यांच्यासाठी घेतली, आणि एक राहिलीच तर मग मी आणखी कोणाला देता येईल अशासाठीच घेतली. तर अशा 2 साड्या घेतल्या. अशा म्हणजे आपल्या स्वतःसाठी घेण्याच्या नव्हत्या, अशा काही सेलमधल्या साड्या आहेत, पण ठीक आहे, चांगल्या आहेत, पैशाच्या मानाने खूप चांगल्या भेटल्या. असो, तुमचा दीपावली पाडवा कसा गेला नक्की मला सांगा, आणि काय गिफ्ट मिळालं ना हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. मला सुद्धा आवडेल की काय काय गिफ्ट मिळतात, काय काय ऑप्शन असतात. खरंच हे माणसं असतात, पुरुष असतात, नवरे असतात, त्यांच्या डोक्यात खरंच एवढ्या आयडिया येतात का? खूप कमी जणं असतात ॲक्च्युली. मला वाटतं प्रत्येकाला पैसेच मिळत असतील, पण तरीसुद्धा तुम्हाला काय मिळालं ना हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग आता मला व्हिडिओची एडिटिंग करायची आहे. मला माहिती आहे की व्हिडिओज यायला खूप लेट होतोय, पण मी पण बिझी आहे आणि मी अपेक्षा करते की तुम्ही पण बिझी होता, कारण मागचे जे व्हिडिओज आहेत ना त्याला खरंच कमी व्ह्यूज आले. सो मी एक्सपेक्ट करते की तुम्ही पण बिझी होता, तर तुम्हाला थोडेसे पोस्टपोन झालेलेच व्हिडिओ बघायला जास्त आवडतील, म्हणजे तुम्ही पण फ्री व्हाल. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, बाय बाय.